अमाय काय झालं हो शांताबाई गंगा एवढ्या रातच्या ना काऊन काय झालं? एवढी गंभीर नको हो, काही नाही झालं. काही नाही झालं मग एवढ्या रातच्यानं कशा काय आल्या दोघे जणी मा घरी? हं? कमला तू मा या ना, तू रेन कॅम्पिंगले नाही गेली ना? चाल आता मी नेतो तुले उद्या रेन कॅम्पिंगले. चाल आपण तिघ्या जणी जाऊ रेन कॅम्पिंगले उद्या जंगलात. अमाय पण गंगाच्या सोनीची डिलिव्हरी झाली ना, हा ते कशी जाईन तिले सोडून? आणि शांताबाई तुला गौरीले आठव्या महिन्याला हाय म्हणतो ना, मग तू कशी आता काऊन तयार झाले तुम्ही जावाले? मी म्हणतो काय बापा शांताबाई तू काय वाईट वाटून घेतो का तू आहे ना मी नाही गेली? मीच नाही गेली, मला बी नाही जावाचं होतं त्याच्या संग म्हणून नाही गेली मी, नाही जावाचं होतं मला. पण आता तुम्ही तुमच्या सुनाईला सोडून रेन कॅम्पिंगला जाऊ म्हणता. आली मै ननद आली कमला, मै ननद आली, मै ननद राहते आता पुष्पापाशी आठ दिवस राहते. मग आता दोघे दोघे काय करा म्हणून मी शांताबाईला म्हणतो हाय मै ननद, चल आपण बी येऊ घुमून फिरून मस्त, हा जंगल कॅम्पिंग करून आपण बी जरासं मूड फ्रेश करून येऊ म्हटलं दोन तीन दिवस. मॅट म्हटलं शांताबाईला, तर शांताबाईनं बी तिच्या आईले बोलावलं, तिची शांताबाईची आई बी उद्या येते, गौरीजवळ राहते. झाला शांताबाई बी मोकळी, मी मोकळी, तू तर मोकळीच आहे. चल मग उद्या चाललो जाऊ आपण. असं काय चांगलं आहे मग, तुझी ननद आली काय? बरं ठीक आहे मग, माझी सून बी येवाची आहे, बरं झालं माझी सून येवाची आहे, येऊन जातो मग मी. दोघं बापले राहतेत करतेत. किती वाजता जाऊ तर मग उद्या? उद्या पाय कमला माई येते बारा एक वाजेपर्यंत माई येईन, मग आपण दोन एक वाजता आपण निघून जाऊ इथून, दोन वाजता चाललो जाऊ, तयार राहायचो दोन वाजता उद्या दुपारी. ठीक आहे ना, तर चाललो जाऊ. चाल मग आता उशीर झाला, आता झोपतो आता. उद्या अजून आता आपल्याला ठाव ठिकाणा शोधा लागन आपल्याला उद्या जाऊन, कुठं तंबू बांधायचा काय बांधायचा. काय त्या गेल्या ना त्यानं बांधला असं ना तंबू, त्याच्याच तंबूत आपण थांबून जाऊ ना, संग मगच करून घेऊ आता त्या बी ना आपण बी. नाही आता त्याच्या संग नाही करू आपण, आपण अलगची करू, आपली अलग तंबू बांधू आपण. हम्म असं ती गॅस जणी अलग, त्याच्यापेक्षा त्याच्या संगच आता. त्या कुठं आहेत ना कुठं नाही त्या, कुठं ढूंढू आता आपण त्याले? फोन आहे ना त्याच्याजवळ, फोन करू ना, कुठं कुठं आहेत तर बरोबर भेट होते. चाललो जाऊ त्याच्याच तंबूत थांबून जाऊ, आपलं सामान आपण घेऊन जाऊ. नाही आता अलगच थांबू आपण आता, आता त्या पहिले गेल्या आपण मागून चाललो, तर आता आपण अलगच थांबू आता. बरं बापा तुमच्या मतानं बा. बापा चाल बापा चालली मी, चाललो चाललो शांताबाई. बरं कमला उद्या दोन वाजता तयार राहायचो, चला महिना ना दोन बोंबला बापा, चला चालली घरी आता मी बी.
कमला कायच्यासाठी आलता बाया एवढ्या रातच्यानं? हा काही कार्यक्रम की ठेवला का?
तुम्ही ऐकूनच राहिले होते काय? मी म्हटलं का तुम्ही झोपले?
नाही मी उठलो ना, मी मला खुसूर खुसूर ऐकू येत होतं, मी म्हटलं कमला कोणासंग बोलते, तो काहून कायच्यासाठी आलते ते?
उद्या रेन कॅम्पिंगले चाल म्हणते मला जंगलामध्ये, त्या चालल्या मला म्हणते चाल, मी म्हणलं हो चला. तर उद्या जातो मग मी रेन कॅम्पिंगले जंगलात दोन तीन दिवसासाठी, मग तुम्ही करून घेता दोघं बापले का दोन तीन दिवस.
हम्म ठीक आहे, सांभाळून पाहायचा बा, सांभाळून जा, पाणी पाऊस आहे, जनावर आहे, हम्म सांभाळून आपला जीव जीव सांभाळून ठेव जा.
हो तसं सांभाळूनच राहतो, सांभाळूनच जातो. आता जात नाही झाले दोन वर्ष गेलो नाही का मागच्या वर्षी तुम्ही बी आलते, राहिलोच ना सांभाळून आम्ही बरोबर पाहतो आम्ही.
जेव्हा चहा पिन तेव्हाच डोकं खुलन बापा, नाही तर बस चहा पिल्याशिवाय तर डोकं खुलतच नाही, झोपही झोपही जात नाही.
बापा बापा मुन्नी कैसा उठली वा? इस्तोय पेटोली चहा म्हणले.
तो रातभर पायही दुखले म्हणतं, कमरही दुखली, हातही दुखला आणि लवकरच उठले ना चहाही बनवले वा म्हणणे. झोपून काऊन नाही राहिले, झोपून राहती ना. हम्म काय झोप येते व विमलाताई, झोप नाही येत बापा. जेव्हा इंदिरानं चुरून दिलं ना हातपाय तेव्हा जराशी झोप लागली मले. आणि तिकडून अजून चार वाजताच मला जाग येऊन गेली आणि चार वाजतापासून थोडीशी अजून पाच वाजता झोप लागली तर काय मग बा तसं अजून जाग येऊन गेली. तर मग आता म्हणलं पाहिलं इकडे बाहेर दिसलं मले तर उजेड उजेड दिसला, म्हणलं दिवस निघाला. तर उठले बापा, दिली चहा मांडून. आपलं चहा पिल्याशिवाय तर आपलं दिमाग खुलत नाही. पहिले चहा पाहिजे मग बाकीचं सगळं.
हो माया बी तसंच आहे बा. मला बी पहिले उठले बरोबर मी चहा पितो, पहिले तर पाणी पिऊन घेतो उठले बरोबर, आणि मग चहा पिऊन घेतो आणि मग तोंड घेऊन धुतो मग बाद मध्ये. हा आपल्याला पहिले पाणी चहा पाहिजे. तिकडे द्यावं लागेल आता आपल्याला हे भांडे गिंडे धुवाले त्यात पाण्यापाती नाही इथं इथं कुठं भांडे धुणं होईल? रात्रीचे बी आहे ना आपले ताटं आणि खिचडीचा गण. हो आता चहा पिऊन घ्या, आता चहा पिऊन घ्या कप कप आणि चला तिथं भांडे घेऊन ना तिथंच हात पाय तोंडही धु जराशे आणि मग येऊ भांडे गिंडे धुवून एकखट्टे आणि मग बनवून घेऊ आपले काय म्हणते ते आता नाश्ता गिस्ता काही बनवू नाही आपण, चहा पिऊन घेऊ आणि डायरेक्ट पावभाजीची तयारी करून पावभाजी बनवून घेऊ आणि मस्त हन्नान हन्नान घेऊ, पावभाजी खाऊन घेऊ आणि बस मग जाऊ तिकडे जंगलामध्ये फिरायला. मग काय भाज्या भेटते काय भेटते मग पाहू आणि मग तिकडून येऊ, मग भूक लागल तर मग थोडासा हलका फुलका नाश्ता करून घेऊ.
आण बघ गीता अंदरून ते कप आण बरं, कप तर नाही आणल्या पण कटोऱ्या कटोऱ्या आण, चहा देतो मी गाळून.
आई मी तोच खाईन चहा संग. आणले का त्या तोस?
आणले आणले तोसं आणले, ब्रेड आणले, पाव आणले. पावभाजी तर पावभाजी होईल म्हणा, ब्रेड आहे आपल्या जवळ, तसं आहे काढ एक एक काढ तुम्ही परवातीच आहे ना, काढ एक एक तसंही काढ, दोन दोन काढ, आपण खाऊन घेऊ चहा संग थोडस मग गम राहते पावभाजी बने थोडी.
काय झालं आई, काय म्हणतो तू? असं दोघाली एकत्र उभं केली कायच्यासाठी, काय म्हणतं?
आई काय झालं? माझ्यानं काही गलती झाली काय?
काही नाही झालं, काहीच नाही झालं, शांतपणे ऐका दोघही जण. आता काल जास्त रात्र झाली होती म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. हा आता सांगतो गौरी गोल्या.
काही नाही झालं म्हणतो न रात्री सांगितलं नाही म्हणतो, काय होय नाही सांगितलं तू ना आई? हं? काय झालं?
हे पाय गोल्या, मी दोन तीन दिवसासाठी जंगलात चालली Rain Camping करायला. हम्म ते गंगा आणि कमला त्या म्हणते चल म्हणते शांताबाई, तर चालली मी दोन तीन दिवसासाठी, तर सांभाळून घेशील ना बरोबर? आता पाय तिनं जसं म्हणलं तसं ऐकायचं तिचं. गौरीनं म्हणलं माय दुखते, हा दुखते ठीक आहे चल दवाखान्यात जाऊ. हा जसं ते म्हणन तसं ऐकायचं, नाही तर बस दुखू दे काय तू तर नाटकच करतो, तू तर असं असं बिलकुल बोलायचं नाही तिले.
आई आता कायले चालली तू आता तिघ्याच जणी आता कुठं जाण तुम्ही, आता राहू दे ना, आता नको जाऊ, पुढच्या वर्षी चालली जातो.
ते गंगा तिचं मन आहे रे गंगा काकूचं, ते चाल म्हणते. तर हे पाय जास्त फिकर करायची गरज नाही. गौरी आजी येऊन राहिली, गोल्या आजी येऊन राहिली. हा आज बारा वाजता आजी घरी पोहोचून जाते, तर आजी राहते मग मी येतपर्यंत स्वयंपाक पाणी काम धंदे. हम्म गौरी तुझ्याकडून झालं तर करायचं, नाही तर मग आजी करते. हा
नाही तसं काही नाही आई, मी होते माझ्या काम. आज आपल्या घरी कामच किती आहे, होऊन जाते, करून घेतो मी.
हा पण धीरे धीरे, हम्म धीरे धीरे काम करायचं. आजी आहेच मग काही लागलं सवरलं तर आजी आहेच, मी येतपर्यंत आजी राहीन मग. काय गोल्या तुझी बी काही जिम्मेदारी बनते. हा आजीच पुरं पाहणार नाही.
ठीक आहे आई ठीक आहे, झालं आता जाऊ मी जरासं बाहेर.
हो जाय.
तू कि- किती वाजता कधी चालली तर मग आज?
आता जाऊ आम्ही दोन वाजता.
बरं ठीक आहे आई, चालली आहे. मा डब्बा बांधून ठेव, मी अं, येतो, विजय भाऊले भेटून येतो आणि कामाला जातो मग.
हो बांधून ठेवतो त्या डब्बा, जाय. गौरी हे बघ काळजी करायची नाही, आजी आहे. हा
हो आई ठीक आहे ना, मी नाही करत काही काळजी. यायचा डब्बा बांधून देतो मी, तुम्ही बसा ना.
बांधतो ना मी डब्बा, बांधतो मी त्याचा, तू बस. आता स्वयंपाक केली ना तू, स्वयंपाक तूच केली, आता बस, आता जराशी आराम कर साजरी, बस चांगला टेका घेऊन साजरी.
ठीक आहे आई. मला वाटतच नाही माझी सासू होय म्हणून, असं वाटते माझी आईच होय, माझी आई बी अशीच म्हणे. बस आता गौरी तू बस, आता मी करतो.
ठेवले का पार्वती? ठेवले भांडे तिकडे? तिकडे काय आपल्या तंबूजवळच नेऊन ठेवले मी. डायरेक्ट तंबूजवळच नेऊन ठेवले, म्हणूनच तुला एवढा टाइम झाला. मी म्हणलं जराशे सामानात नेऊन ठेवायला गेले नाही एवढा टाइम कसा. चला आता पटापट आपण बी. हा
काय पाहून राहिली व गीता त्या पाण्यामध्ये एक सारखी? काय दिसून राहिलं तुले? हा एक सारखी पाहून राहिली बाई पाण्यामध्ये.
ह्याच पाण्यामध्ये येतो तो असा आवाज येत होता, तेच पाहून राहिली मी, आता कसा आवाज नाही येऊन राहिला. कालच काहून संध्याकाळी असा आवाज येत होता, मग जवळ जवळ येत होतो अजून, जवळ जवळ येत होतो अजून, तेच पाहून राहिली मी. आता तर सप्प पाणी दिसून राहिलं, काहीच नाही दिसून राहिलं पाण्यात. अव गीता बापा पाण्याचा आवाज नाही होत हो, ह्या पाण्यातून थोडी आवाज येत होता, बाहेरून आवाज येत होता पाण्यात म्हणतो. कोणी जनावर असन, कोणी पक्षी गिक्षी असन कोणी, मग चाललं गेलं.
हो ना, काच नको धरून ठेव मनात गीता, नाही तर आपल्या आपल्याच मनातला काच आपल्याला खाते मग ला म्हणतो मग भूत लागलं भूत लागलं करतो मग. हा काच नको मग धरून ठेव, काही नाही होय. पाय किती सप्पा पाणी आहे, किती मस्त आहे.
हा ना, काच नाही धरून ठेवा लागत मनामध्ये, असं काच मनात पकडून ठेवते मग ते मग भूत लागलं. हा मग चालले मग पाणी करून देवा म्हणते बुड्यापाशी जाते, मग पाणी करून दे म्हणते बुड्या, मग त्याच्या मनातलं काच निघते.
शांताबाई गंगा आणि कमला या तिघ्या जणी पाहिजे होत्या हो. अजून मजा आली असती थोडीशी. नाही काऊन एवढ्यात मजा नाही येऊन राहिली का तुला? हा कोणती मजा पाहिजे तुले? नाही मजा येऊन राहिली, आपल्यात बी लय मजा येऊन राहिली, पण अजून मजा अजून जास्त बाहेर राहिल्या तर जास्त मजा येते, अजून मस्त लागलं असतं.
हो आले तर असते म्हणा, आले असते, पण त्याची अडचण आहे ना म्हणून नाही आल्या. चला आपण हे आता अजून अजून दोन एक दिवस राहू आपण, नाही मग चाललो जाऊ आपण. आपल्या आपल्या जवळचं खाणं पिणं आहे तोपर्यंत आपण राहू. आपल्या जवळचं खाणं पिणं संपलं का आपण चाललो जाऊ, नाही का?
हो तसं नाही तर काय तर. चला आता चला पटकन पावभाजी बनवा लागन. इंदिरा चला.
हो हो चला चला चला. हो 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 सुंदर, हो काळजी नको करू तू, तू काळजी नको करू, मी येतो. हो येतो येतो मी, येतो मी आता आजच निघतो मी, आज दोन वाजता निघतो आणि येतो मी. हो येतो येतो मी. अरे काही नाही होत सुंदर, तेवढूशा काय एवढूशा गोष्टीचा एवढी एवढं मोठं टेन्शन घेतलं तू, काही नाही होत, येतो ना मी, येतो मी. हा हो हो नाही नाही ते भाऊजी नाही, त्याचं नाही जमणार, एक जण घरी पाहिजे ना, वावर पेरून घातला आता वावरात पाहिजे ना ढोरं वासरं, तर मी येतो एकटी. हा एकटीच येतो मी, एकटीच येतो मी. हो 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 ठीक आहे ठीक आहे. नाही नाही पुष्पाची काही फिकर नाही, अं, सीताबाई आले आहे ना, सीताबाई आल्या त्या सांभाळून घेतील दोन तीन दिवस. हो हो सांभाळून घेतील त्या. हो ठीक आहे ठीक आहे, मी येतो हा, आज दोन वाजता निघतो मी, येतो हा.
काय होय गंगा, काय झालं? हा काय झालं सुंदरले?
एवढं काही नाही झालं, तुम्हाला तर माहित आहे मा भाऊ किती घाबरून जाते. आता दोघं दोघं राहते, कोणी हाय नाही तर म्हणून तो घाबरून जाते. आता शोभाले ताप आला थोडासा, तर रिपोर्ट गिपोर्ट केले म्हणते, तर त्या तापामध्ये टायफॉइड निघाला, तर तो घाबरून राहिला काय होईन काय नाही, म्हणून मी आता जातो. आणि दोन दोन तीन दिवस राहील, दोन तीन चार पाच दिवस राहतो मी आता. तिच्याही स्वयंपाका पाण्याले तिले बरं नाही तर मी करून देतो. हा आता अडचण पडली तर जावायला लागते ना, आपल्या घरी सीताबाई तर आहे आता.
तो माहेरी चाललं जावा ना मग तिनं, हा छायानं माहेरी चाललं जावा.
मग इकडे पोरीची शाळा पडते ना तिच्यावाल्या, त्याच्यानं माहेरी जात नाही ते. तर आता माई राहिली असती, माईच गे रा पाहिलं असतं, माईनं सांभाळलं असतं. आता कोणी हाय नाही, आता मलाच सांभाळायला लागन ना, मी मोठी आहो, मलाच सांभाळायला लागन. तर ठीक आहे मी जातो ना, तर तो घाबरून जाते. मी आठवणाचा आहे मा भाऊ, थोड्याशासाठी घाबरून जाते काही ना काही. तेवढ्याशानं काय होते, दहा पंधरा दिवसात दवाई औषधानं ठीक होऊन जाते. खाण्यापिण्याचं परेच करावं लागते पण तिले खाण्यापिण्याले, म्हणून मी जातो जरा चार पाच दिवस राहतो, तिला सांगतो असं असं खाजो म्हणून, आणि मग येऊन जातो. हं? जाऊ ना सीताबाई, पाहा ना तुम्ही इकडे सांभाळून घ्या ना. आता तशाही तुम्ही आठ दिवस आहेच तर मी चार पाच दिवसातच येतो.
हो मी सांभाळून घेतो, जाय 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 आता इकडे माया माया मा घराकडे बरोबर आहे सगळं. आता तुझ्या घरचं मी सांभाळून घेतो, जाय तू, तुझ्या भावाले कोणी नाही, दोघंच बहीण भाऊ आहात तुम्ही, जाय सांभाळ जरासं चार पाच दिवस बिचारीले दे, सांग सुंग करून करून दे आणि ये मग. आपले आपल्याच कामी पडते, हा परके थोडी येते, शेजारी बाजारी येतेत काय पाहायला येतेत चालले जाते, आपले आपणच कामी पडतो. जाय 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 तू जाय आणि पाय दिलासा दे जरासा, घाबरू नको म्हणा, काही नाही होत म्हणा, ती होतच राहते ते टायफॉइड नाही येन ते थोडंसं तसं
थोडसा परवाच्या दिवशी ताप आला म्हणते, दवाखान्यात गेली, दवाई खाल्ली, ताप उतरला नाही, अजून दवाखान्यात गेली तर रिपोर्ट सांगा तर थोडंसं असर आहे म्हणते टायफॉइड, जास्तही नाही, तेवढ्यासाठीच भेट येतो. बरं मी जातो मग, दोन वाजता निघणार.
ठीक आहे तू चालली जाय, हो चालली चालली जाय, अशा दुखाच्या जास्त कामी पडायला लागते, चालली जाय तू.
वा <laughs> वा, मन तृप्त झालं व इंदिरा, तृप्त मन झालं. हा कालची खिचडीचा स्वाद अजून तोंडातून गेला नाही तर हे पावभाजी, हा हा असं वाटतच नाही जंगलात बसून खाऊन राहिलो म्हणून. असं वाटून राहिलं की एखाद्या मोठ्या हॉटेलात बसून खाऊन राहिलो. एवढी खास तुनं पावभाजी बनवली, मस्त बनवली हा, मस्त बनवली. एवढं आपण अलग जंगलात आहो तरी बी तुला एवढी चांगली भाजी पावभाजी पावभाजी बनवली. धाब्यावर तर त्या ठेल्यावर याच्यापेक्षा चांगली बनवत असशील.
अशीच बनवतो मी, माठेल्यावर बी अशीच बनते, म्हणून तर माठेल्यावर गर्दी राहते. अशीच बनते, साफ सुथरी मस्त टेस्टी अशीच राहते. मसाला जास्त नाही कमी नाही, बरोबर. आणि सगळे मसाले मी आणले संग, मग तोच स्वाद का नाही येणार काय? मग सगळे मसाले आणले मी ना संग. खा आता पटपट मस्त. आणि पुरी भाजी संपवायची आहे, ते ठेवायची नाही. हा रात्री दुसरं करू, आता इथं ठेवून राहायचं नाही. पोट भर जेवा सगळे जण, मस्त पोट भर जेवा. आणि मग भूक नाही लागली पाहिजे. हा तिकडून मग दोन तीन वाजन आपल्याला येवाले.
भाजी खाणं होईन काय बापा ते? हा पावा संग तर थोडीशीच भाजी लागते, भात राहिला तर होते खाणं.
अहो विमला ताई, चमच्यानं खावा लागते पावभाजी. लोक तर हा दोन दोन प्लेटा पाव भाजी उरकते, दोन पावा संग दोन प्लेटा भाजी खाते लोक. असा एक घास खाते आणि एक चम्मच भाजी खाते, एक घास पाव खाते, डुबूनच खाते ते पाव बी, आणि एक चम्मच भाजी खाते. आणि तुम्ही म्हणता भाजी नाही सर, पाव भाजी संग भात खाते का कोणी? हा
हो ना विमलाताई, पावभाजी संग कोण भात खाते हो विमलाताई? पावा संगत चांगली लागते, चमचा संग मस्त खावा लागते, मस्त लागते खरंच. संपून टाका पुरीच्या पुरी संपून टाका हे भाजी. आणि हे पाव तर एवढेच होईन आपल्याला बापा, तीन तीन तर मग गम होते. आपण ब्रेडनं चाय बी खाल्ला आहे.
आली बापा मी. शांता सांग आता कुठं जात होतं? हा सांगितली नाही फोनवर कुठं जातं काय जातं, ये म्हणली, आली मी. सांग आता कुठं जातो तू? आई मी तुला सांगितलं शोभाले बाबाले जेवाले दोन टाइम देजो म्हणून, शांतुल्या घे होता काय? हो मी रातच्यानच सांगितली त्याले, थोई होता ते होती दोघं आहे समोर सांगितले मी. तर शांतुल्याच म्हणे आई फिकर नको करू म्हणे तू म्हणे, मी स्वतः देईन म्हणे बाबाले म्हणे. आणि तेही म्हणे का मी देत नाही काय म्हणे आई म्हणे, असं बोलता म्हणे तुम्ही, देईन म्हणे मी, जा म्हणे तुम्ही या म्हणे, अशी म्हणे. तिचा काही भरोसा नाही आई, शोभाचा काही भरोसा नाही, ते हो म्हणते ना, करते काय ना बोलते काय, तिचं काही नाही करायला लागत मले. पण मा शांतुले आहे ना कडक, तो म्हणे मी मी स्वतः देईन म्हणे, तो करते बरोबर देते बरोबर बरोबर तिला करायला लावते. बरं झालं, तू सांग आता कुठं चालली तू? आई मी बाया संग चालली जंगलात. गावातल्या दोन तीन बाया आहे, चार पाच जणी पहिलेच गेल्या, आता आम्ही दोघी तिघी आहो, तर जंगलात जातो म्हटलं. जंगलात काय हो बापा, जंगलात काड्या गिड्या आणाले आता पावसाळ्यामध्ये? हा मग भाजी गिजी आणायला जात असेल तर जाय नाहीये, मग दोन तीन दिवस कायले लागते त्याले. हा मला कायले बोलावली मग भाजी आणायसाठी? तिकडे मा इकडे बी तर भाज्या निघते, मा वावरातच तर किती भाजी निघली आहे.
आई ते जाणं ना येणं नाही, आम्ही जंगलात जाऊन राहतो, दोन चार दिवस राहतो आम्ही तिथं.
माय हो बापा, त्या जंगलात कायले राहतो व? काय आपत आनंद काय हो बापा? हा जंगलात कोण राहत असते हो बापा? जनावर, काळा किटूक, साप, इचू, हा हे याचं भेव राहते. आणि जंगलात जाऊ राहून खान काय? आणि तिथं राहतच कायले जंगलामध्ये राहून काय करायचं आहे तिथं? हा घर नाही काय, गाव नाही काय? आई आई ते कॅम्पिंग म्हणत असते त्याले, पाणी येते, तंबू बांधून राहावं लागते, घरून खाणं पिणं न्यावं लागते, काही नाही होत, आपल्या सप्पा जागी जागा पाहा लागते, तिथं तंबू बांधा लागते आणि मस्त वर्षावास म्हणते, वर्षावास तो भिवून जाते आपला वर्षावास. मस्त पावसाळ्यामध्ये मस्त लागते, निसर्गमय वातावरण, मस्त आभाळाच्या खाली पाणी येते, मस्त लागते. आम्ही गेलो होतो ना मागच्या वर्षी, त्याच्या तिथंच आम्ही गेलतो, आम्ही चांगलं राहतो मस्त व्यवस्थित. तर त्याही वर्षी आता जातो म्हणतो, तर गेले चार पाच जणी पहिले आणि मी काही गेले नाही. मी म्हणलं गौरीले कोण पाहिन म्हणून गेली नाही मी. मग संगत काऊन नाही गेले? मग चार पाच जणी गेले म्हणतो पहिले, आणि मग तुम्ही तिघ्यात जणी काऊन उरल्या? मग तुम्ही जात्या तेव्हाच मला बोलावून देती, तेव्हाच आली असती मी. नाही जात म्हटलं, त्याईले सांगून दिलं जा बा तुम्ही, मी नाही येत. पण मग वेळेवर ते गंगा नाही का गंगा, तू तर ओळखत पदरवाली, हो हो ते आली काल आणि म्हणते चालो शांताबाई आपण जाऊ, तू आईले बोलाव म्हणे गौरीपाशी. तर म्हणून मी तयार झाली आणि लय आग्रह केला तिनं, चाल चाल चाल, तू आई जर येईन तर जाऊ म्हणे, नाही म्हणून तू आई तर नाही जाऊ म्हणे. मग तुले फोन करून पाहिला तर तू होच म्हणली, म्हणून आता मग जायची तयारी झाली. तर आता दोन एक वाजता जाऊन आम्ही चाललो जाऊ, दोन एक वाजता दोन तीन दिवस राहून येऊन जाऊ. माय बापा बरं झालं आता तात्याला नाही सांगितली, नाही तर आता त्या म्हणला बोललाच असता, काय लय फालतूचे कामं करते म्हणला असता. आई काही नाही होत, काही नाही होत, आम्ही काय खूप दूर थोडी जातो, आम्ही आपल्या जवळपास जातो, काही नाही होत त्याले. मस्त इस्तो बिस्तो चार पाच जणी संग मंग राहतो, मस्त इस्तो बिस्तो लावतो, रातभर इस्तो पेटून ठेवतो, काहीच नाही होत, जनावर जवळ नाही येत तर. बरं बापा जाय. तुले तुले कुठं नेऊ हो बापा, तिथं वाघ येते ना. नाही नाही, लहान लेकरांना नाही जावं लागत, मोठ्या मोठ्याने जावं लागते. बापा लढ नको, लढ नको, नीन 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 तुले नीन, लढ नको, थांब उभी राह. जा बरं जा, आईले म्हण कपडे भर म्हणा माये म्हणा, मी आजी संग जातो म्हणा जंगला, जा जा म्हणा आईले, जा चाल मग. तर त्या लहानशा लेकराला नेतो काय? नेतो म्हणली तिले तर. नाही हो आई, तिले काय नेऊ, तिले नाही नेत बापा, तिले लढली म्हणून ते मजाकच म्हणली मी. आता लपून जा लागन मले, तिच्या लपून जा लागन मले. आता जेवण खावणं झाले का तिले झोपून द्यायला लावतो आणि चालली जातो मग. हो बापा पाहिजे लपून जा, तिला नको नेत बापा. हा.
किती हिरवा हिरवा जंगल दिसते नाही, जिकडे पहा तिकडे हिरवं हिरवं.
हो ना, हे तर भाजी होय हो, हे बी तर भाजी आपण केली तर होते. हा हे चोपड्या पाण्याची.
हो करतेत ना हो, हे भाजी करतेत ना. इथून खुडून घेऊ का ही भाजी?
पण त्या चालल्या तिकडे तर मग आपण इकडे मग भटकू नाही काय, अद्या थ्या ना अद्या इकडे. हो बापा माई पोरगी बी चालली. चाल हो बापा राहू दे हे भाजी, तिकडून येताना पाहू. चला वा चला समोर समोर. काय काय करून राहिले हो एकाच ठिकाणी उभे होऊन?
अहो इंदिरा ही भाजी आहे ना इथं, हे भाजी बी तर करत असते, हे फुग्याची भाजी.
हा कोण करते ते फुग्याची भाजी? हो साजरी नाही लागत. चल ये इकडे पाहू, चांगली दुसरी भाजी, चांगली मस्त रानभाजी, चांगली चांगली लागणारी भाजी पाहू. ये ना, ये समोर ये, मी दाखवतो भाजी बरोबर.
चला व मग चला, मस्त भाजी होती ना हो इंदिरा. <laughs> झाला सुरू. आहा मस्त, काय मजा काय मजा. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा.
पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा.
बाई येते राहते राहते ना चांगला कोसळून पडते हो बाबा. हा अरे म्हणा नाही काही नाही एका एकीच येते पाणी तर. येऊ द्या आता विमला ताई, येऊ द्या आता, मस्त मनसोक्त पाणी, मस्त ओलं हो, मस्त अंग धुवा, मजा करा. आणि भाजी कुठे आहे हो इंदिरा? तिथं किती मस्त भाजी होती बाई, किती मस्त भाजी होती. हा
बस पिंकी झालं असं आता नको कुदू, पाय दुखन बोमलची इंदिरा काकू. हे इंदिरा काकू म्हणतो मुन्नी काकू आणि कनारसिंग रातच्यानं.
काय हो पार्वती, आता मायाच उदाहरण देशील का हो आता लेकराले बी? मी पडली म्हणून कनारली बापा, पडली ना मी केवढ्या ना धावडकन जाऊन पडली ना तिथं गड्ड्यात, म्हणून माय दुखलं.
नाही व म्हणून नाही तसं नाही व, काऊन तुला वाईट वाटलं काय?
नाही नाही वाईट वाईट कोणाला वाटून वाईट गीत नाही वाटलं, म्हणतो अशी सहजच.
अहो काड्या गिऱ्या होत्या आपल्या कायाची मोडी ठेवली अंदर का बस?
अमाय ते तो बाहेरच आहे व.
हो गड्या इंदिरा आता सुकली बी असन मस्त ते, रात्री बी ओली झाली आता बी ओली झाली.
अंदर तर ठेवायला पाहिजे होतं, कोणा ना कोणाला तो आयडिया येवाले पाहिजे होती.
पण वाटलं नाही ना पाणी येईन म्हणून, केवढी चांगली ऊन तपत होती. हा धपकन येऊन पडलं पाणी. बरं बरं ठीक आहे, काही फरक नाही पडत. आलं तर आलं. आता ह्या पाण्यामध्ये टेकोडे निघते, ह्या पाण्यामध्ये टेकोडे निघते, टेकोडे ढुंडा. भाजी गिजी उद्या पाहू आपण. आज ना टेकोडे टेकोडे इंग्लिश मध्ये मशरूम मशरूम ते मशरूम ढुंडा आज आता. चला बरं व्हा इकडे तिकडे ढुंडा. घ्या मुन्नी, मशरूम खाशील ना मशरूम घे ढुंडा बरं. टेकोडे इथंच निघाले, अशा अशा पाण्यामध्ये निघते.
आई, आई, ते पाय, ते पाय, ते पाय, ते पाय, हरण, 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 ते पाय, तिकडे पाय, हरण.
माय बाई खरंच हो, केवढं मस्त चरून राहिलं नाही, वा मस्त दिसून राहिलं.